अजून आलेलं नाही. ते 10चा ऑफिसचं टायमिंग आहे. किती वाजताचं टायमिंग आहे? हां हां हां
बीडीओ विचारा, बीडीओ फोन लावा.
लावलं की?
हां.
राहत नाही काय नाही.
अहो, दोन जण आले दाखले, म्हणलं जाऊन आला तिथं काम होत नाही म्हणलं इथं.
बरं. हां.
अहो, EWS admission वेळ आहे.
बीडीओ साहेब, पाठीशी घालू नका. मी अजून सांगतोय, पाठीशी घालू नका. मी कामाला मी सगळेच नाही. हां हां हां
लय पण अति होते.
हां, ते आमचा मी प्रश्न आहे, आमचा प्रश्न आहे. आम्ही कोणाला फोन लावतो, आमचा प्रश्न आहे.
तेच लय पण अति नाही म्हणलं.
हां, ते बघतो आमचं मी काय करायचं. हां हां, ठीक आहे. हां, ठीक ठीक आहे, ठीक आहे. ओके ओके ओके. हां, ठीक आहे. चालेल चालेल, ठीक आहे. ओके ओके, thank you. हां, चालेल.
चला, ठीक आहे.
ओके ओके. हां हां.
ग्रामसेवक त्यांना विचारा. या या, बाकड्यांचा विषय काढाय. बाकडी कुठे कुठे दिली का?
कुणी कुणी मागितली ती?
कुणी स्वखर्चाची आणली, कुणी कुणी मागितली आणि 100 बाकडी
हां. आणि बाकडी कुणी कुणी मागितली? मागणी अर्ज द्या. कुणी कुणी मागितली बाकडी सांगा.
आमच्या ते खेळले.
सगळे एकाच पक्षाच्या घरात जायचं लागतोय आम्ही नाही का इथं?
हां, वांगी दुसरा पक्ष कोण आहे का नाही का? तुम्ही सांगाल त्याला द्यायचं होतं. तुम्ही माझं काय बी? हा, सांगा.
100 बाकडी आली आहे या इकडं. आणि ही सगळी माणसं आमच्या घरात आली.
ए, या इकडं. तिकडे जा.
इकडे या, इकडे या.
कोण कोण आले?
या की, या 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 बघा.
अरे बघ.
ही म्हणली हे 100 बाकडी आली, आमच्या भागात एक बाकडी नाही. या बाबा.
बाकडी किती आणली? हा, 100 आणली.
100 आणली.
कोणी कोणी मागणी केली होती?
मग ग्रामपंचायत ठरलं होतं आणायचं ना.
ठीक आहे, तुमच्या वाडीत ठरलं. मग कुठं कुठं द्या ठरलं होतं असं काय?
हे आद्या की आद्या.
आली का, आली का?
सार्वजनिक ठिकाणीच.
हा, मग कुठं कुठं ठेवली ती? तुम्हाला माहित आहे?
ए बाबा, ए लोंढे वस्ती आले का बाकडं तुमच्या?
ऐका की,
मागा मागा.
माझा आले का बाबा बाकडं?
आमच्या वस्तीचा साहेब विषय पाच.
बाकड्याचा कसा विषय आहे तुम्हाला सांगतो.
तेच आहे का माझा बोल.
सार्वजनिक ठिकाणी जिथं माणसं बसतात का नाही, ज्येष्ठ नागरिक, त्या ठिकाणी बाकडी.
मग तिथं बसते
आणि
काय थांबा थांबा, ऐक
ती का नाही तिथं?
कुठल्या, ऐका की, आणि अजून
त्यांचं, ऐक.
अण्णा सांगा, ऐकून घ्या.
सुद्धा ऐका की, अजून सुद्धा बाकड्यांची माणसांची मागणी, अजून सुद्धा बाकडे आणायची ती एवढ्यात पुरत नाही ते आपली बाकडी, असा विषय आहे
त्यांचं बोले वाक्य.
थांबा.
ते.
बर, 100 बाकडी कुठं लावली याचा तुमच्याकडे रिपोर्ट आहे का आता? कुठं कुठं लावली आहे का?
आहे का तुमच्याकडे काय सांगा,
या स्थळी बाकडी आहे ती आहे, तुम्हाला माहित आहे का?
आहे की, आहे की.
दाखवा आम्हाला, द्या बघू.
दाखवा.
ती झेरॉक्स द्या आम्हाला एक. ही 100 बाकडी 100 ठिकाणी कुठं लावली तुम्हाला दाखवा.
देतो देतो.
कोणाच्या घरात लावली सांगू नका, सार्वजनिक ठिकाण सांगायचं मला.
सार्वजनिक ठिकाणी
सार्वजनिक ठिकाणी,
हा,
सांगायचं.
सार्वजनिक ठिकाणी.
प्रत्येक घरापाशी आहे ती, मी देतो नाव.
नाही, घरापाशी नसाय पाहिजे, घरापाशी
हाय ते घरापाशी.
अहो आहे तिथं ही सगळी माणसं एडी म्हणून आली देवी. सकाळी सकाळी आले आमच्या घरी. अहो वकील साहेब, ती 100 बाकडी गेली कुठं? 100 आणली का तरी काय 50च घोडा कसा आहे?
मागे ते बाकी.
नाही, 100 100 100 आणले.
ए बा, तुझ्या वस्तू आले का? दायंगड वस्ती तुझं आले का? कुठं गेली तू 100 काय?
डायरेक्ट वस्तू पण आलेलं नाही.
ए अमोल, तुझ्या घरावर टाकलं का?
अमोल, तुझं काय झालं?
मग ती सार्वजनिक नाही का?
तुझ्याकडं
पाटणकर मळा.
आता सार्वजनिक वैयक्तिक कसं तिथं जिथं माणसं बसतील असं.
माझं लोकसाहेब एवढाच प्रश्न आहे.
माकडे बाकडी येणार आहे येणार आहे ती.
हॅलो.
हे तुझ्या इथं आलं हर्षल, बाकडं दिलं तुला?
हा, नाही नाही,
तोंड बघून टाकली ती.
बाकडी कुठे कुठे ठेवली ती रात्री यादी?
ती नवा बाकडी मागणी येणारच आहे ती की
ती यादी पाहिजे.
हा, अजून किती आली ती या?
अजून.
कुठं कुठं आहे यादी? मॅडम कुठं? असं आहे व्हय. किती आली ती बाकडी? 70,
मग चला आता, चला.
100 100 आली का? हां हां हां.
ती 100 बाकड्यांचा आता इथं सांगा, ही सगळी ग्रामस्थ आहे, त्यांचा अधिकार आहे 100 बाकडी कुठे ठेवली सांगण्याचा.
ग्रामस्थ आहे ते. सगळी लिस्ट मिळेल तुम्हाला. काय कुठं कुणाच्या घरात ठेवलेली नाही ती सगळी तुम्हाला लिस्ट मिळेल.
अहो आम्ही ग्रामसेवकाशी बोलतो
प्रत्येक
नाही नाही, विषय
का?
नावानिशी लिस्ट मिळेल तुम्हाला.
कसा आहे ऐका.
अजून लिस्ट अजून ऐकून घ्या, जरा ऐकून घ्या, मी सांगतो.
आता आम्ही ग्रामसेवकाशी बोलायचं का? मी ग्रामसेवकाशी बोलायचं का नाही एवढं सांगा का?
सगळं ग्रामसेवक
तुम्ही मला
नाही, बोला बोला की.
असे ऐकून घ्या.
सांगा, तुम्ही उठून जावा.
नाही नाही, बोला की. नाही नाही, बोला की, बोला की, बोला
नाही उठून जायला तुम्हाला आम्ही सांगतो का?
तर हे मला बोलणं चाललं तुम्ही.
बोला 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 की हो.
अजून बाकडी आमची राहिली ती याची अजून ठेवायची आहे ती.
अहो बोला, अजून यायची.
माझा
चला उठा.
सगळी बाकडी
तुमचा
अहो ऐका, अजून यायची ती बाटली.
आल्यावर तुम्हाला लिस्ट, तुम्हाला नावानिशी लिस्ट देतो, मग झालं.
तुमचा माझा विषय मी तुम्हाला विचारलंय का?
एवढी पोती ती काय येत नाही.
मी त्याच विचारलंय का?
अहो विचारलंय का असं म्हणून तुम्हाला
अहो
मी तुम्हाला विचारलं नाही मला.
तुमचा जे विषय आहे ते त्याचं प्रश्नाचं उत्तर
हॅलो,
बर,
तुम्हाला सांगतोय मी, ऐकून घ्या.
त्यांनी शब्द दिलाय तर
तुम्ही काय म्हणून मला सांगताय सांगा? कुठल्या अधिकारी मला
आहे आहे आहे,
बाकड्याला देतील
सांगताय?
तिथं चालू आहे, चालू आहे चर्चा,
त्यांनी.
कुठल्या अधिकारी सांगताय सांगा?
आता तुम्हाला अधिकारच पाहिजे असला तर मग
चर्चा चालू आहे आहे आहे
हा
त्या पद्धतीनं बघा तुम्ही.
तिथंच आहे.
हा
तुम्हाला मी स्पष्ट सांगतो
हा
बरं, सरपंचाचे पती म्हणून सांगताय का डबी सर म्हणून सांगताय?
अजून
बोलू का मग सर असं? हे असं बोललं गोड वाटतंय का?
बघा, लय लय
मी यांच्याशी
हो नाही, ऐका
लय
बोलतोय फक्त.
की.
लय अशी ही करू नका.
आती
तुम्ही प्रेमानं मी
अहो कसं आहे,
नाही, आती नाही, तुमची दादागिरी चालणार नाही.
सांगतोय तुम्हाला, प्रेमानं मी सांगतोय.
मी यांच्याशी बोलतोय, तुम्ही आलात कशाला?
दादागिरीचा काय संबंध आहे काय?
आलात कशाला तुम्ही? तुम्हाला विचारलं का?
नाही नाही, बाकड्याचा विषय
अहो
तुम्हाला विचारलं का मी?
तुम्ही काढला म्हणून सांगतोय.
बाकडी
बाकडे अजून येते ती, अजून तुम्हाला सगळी नावानिशी लिस्ट मिळेल.
तुम्हाला विचारलंय का? तुम्हाला विचारलंय का? मला एवढाच प्रश्न आहे. मी विचारतोय.
विषय संपला, बाकीच काय अजून येणार आहे ती काय ठेवल्यावर सगळी तुम्हाला बोर्डवर लिस्ट मिळेल तुम्हाला. काय विषय येतो बाकीचा?
अजून येणार आहे ती, एवढी बाकडी पुरत नाही ती.
अहो कालपासून सांगतो मला याचं कारण नाही. मी निघालो कोर्टात. ही सगळी आली, ऐका 2 मिनिटं.
नाही, बरोबर आहे की तुम्हाला विचारणार की तसं.
मी फक्त तुम्हाला विचारायला आलो तर बाई ह्या माणसाला मी काय विचारणार?
हा.
कारण संबंधच नाही. हा म्हणणार मला कशाला विचारताय परत? आपण मी तुम्हाला प्रेमानं म्हटलं की तुमच्याकडे सही आहे का?
नाही तुम्हाला असं आम्ही म्हटलंच नाही ना काय विचारताय.
सही सही म्हणजे तुमचं कुठं लोकेशन आहे तुमचं, कुठं टाकली, याची एक लिस्ट द्या. म्हणजे मी या लोकांना सांगेन ना बाबा इकडे इकडे गेले तुम्ही काय
नाही, बरोबर आहे, बरोबर बरोबर
100%
असं असं
बरोबर बरोबर. नाही नाही, बरोबर आहे, बरोबरच
नाही
गैरप्रकार केला.
आहे.
मागितलीच पाहिजे, त्याबद्दल आम्ही तुम्हाला नाही देणार असा विषयच नाही का.
मग तेच म्हणतोय की दुसरा काय विषय आहे?
मग आता त्यांच्याकडे लिस्ट आली की तुम्हाला
नाही नाही, एवढाच विषय
दुसरा
देणार.
बरोबर आहे.
विषय आहे का?
तुम्हाला पण माहिती पाहिजे ती कुठं कुठं बाकडे ठेवली, काय काय ठेवली, असा विषय.
प्रत्येक नावानिशी तुम्हाला लिस्ट मिळेल.
एक 10 मिनिटात तुम्हाला यादी देतो, 10च मिनिटात, 10च मिनिटात.
सागर, त्या रस्त्याच काय करायचं आहे?
हे आधी आधी एक
रिकामं जायरीना झाले आता.
नाही नाही, आज जाऊ की आपण 100 ठिकाणी फिरू की आपण, येऊ दे की लिस्ट, जाऊया आज.
एक विषय संपू दे, तुझा
सगळे विषय करा जरा थांब, एक विषय करा.
लगा रिकामच जायरीना झालंय आमच्या.
बरं, अजून काय दुसरा विषय?
काय तो विषय आहे, या सगळ्या लोक आली माझ्याकडे, ही सगळी आली, तक्रारी आल्या.
हॅलो. हां,
म्हणलं वकील साहेब 100 बाकडे आली, सार्वजनिक ठिकाण आमचं, बसायला जागा आहे, आम्हाला बसायला मिळत नाही, चिखल होते. आता 1-2 बाकडं आमच्याकडे येऊ द्याल. मी म्हणलं तिकडे जाऊन सांगा. तर ती म्हणली सगळी बाकडे दिली. मग ह्यांचा सगळ्यांचा आक्षेप आहे ग्रामस्थांचा, माझ्या एकट्याचा नाही.
वैयक्तिक ठिकाणी ठेवली, घरं बघून तोंड बघून ठेवली सर्व.
हा, वैयक्तिक ठेवली, घरात ठेवली, काय कायच्या घरात ठेवली एक जर म्हणला मला. म्हणलं ठीक आहे, आपण क्रॉस चेक करूया, ढोकसाहेब असे करणार नाहीत. मी तुमच्याशी बोलतोय तर दुसऱ्या कोणाच्या काय अधिकार आहे का सांगा बोलण्याचा? माझा तुमचा डायरेक्ट संवाद आहे. तुम्ही मला त्या वकील साहेब लिस्ट आहे, मी काय म्हणले बाबा हे झालंय सगळं व्यवस्थित झालंय, यांनी काय केलं नाही, संपला विषय. त्यात विषय वाढवण्यासारखा आहे का?
नाही नाही
काय आम्हाला मग हे असं अचानक आणि इकडे ठेवली तिकडे ठेवली, काय अधिकार आहे का?
तुम्ही लिस्ट द्या, ती लिस्ट आम्ही सगळं टाकतो, यांना देतो बाबा दिले ठिकाण.
घ्या की लिस्ट, वेळ जातोय, जायचं आहे पुढं आपल्याला. लिस्ट घ्या की पटदिशी.
लिस्ट द्या आम्हाला, लिस्ट द्या.
लिस्ट द्या की.
कशाला थांबताय?
100 ह्याची लिस्ट द्या, कुठं कुठं टाकले ते आम्हाला कळू द्या.
काम आहे, कुठली कामं थांबवता अहो, लिस्ट घ्या की. लिस्ट घ्या चटशी.
चला आपलं वाटायला लागूया आपण. कशाला बसताय तुम्ही?
काम आहे ते का बिनकामाचं आहे साहेब?
लिस्ट घ्या, चला.
विश्वासात घ्यायचं 4-5 माणसांना बाबा तुमच्या वस्तीत पाहिजे का विचारलं तुम्हाला कधी?
पटदिशी लिस्ट घ्या.
लिस्ट घेतली की विषय मिटला आपला.
ए तुम्हाला विचारलं का बा तुला पाहिजे तुला पाहिजे विचारलं का? हा?
विचारायचं काय, ठेवलेले उचलून नेले आपापल्या पार्टीच्या माणसाने.
लिस्ट घेऊया की ना आपण जाऊया की. काय आपलं आपलं थोडक्यात काम आहे आपलं.
काम नसली तर दिवसभर थांबा, जातो आम्ही.
विक्रम,
हजेरी द्या आम्हाला, आपली थांबतो आम्ही आपली.
हा, प्रत्येक जण इथं हजरी आहे.
कुणाच्या आळवणी आहे, कुणाचं काय आहे,
ह्याची बाकड्याची यादी टाईप कर की. बाकड्याची यादी टाईप कर.
कुणाचं मसर धुवायची ती.
हा, लगेच कर
नाही नाही
ए शुभम, तिथं जाऊन बघ ते काय टाईप
कर कर लगेच कर करायचं.
नाही नाही ढोक साहेब, माझं एवढं झालं, तुम्ही टाईप करायला सांगू नका.
करायला.
तुमच्याकडे जे आत्ता रेकॉर्ड उपलब्ध आहेत ते द्या. टाईप करून द्या, तुम्ही अर्थ काय त्याला?
अहो, कच्चं पक्क तर पाहिजे.
नाही, तेच की.
अहो
कच्चं तर द्या की.
अहो, ठिकाणच की, ठिकाण हे ठिकाण हे देतो की तुम्हाला, जिथलं आहे ते तिथलं.
हा टाईप टाईप करून देते ती.
पण आता ठेवलं त्याचं कच्चं ठिकाण बंद केलं का नाही?
आता आता म्हणजे काय बाबा साहेब तिथं बसलाय का टाईप करायला? ते तर सांगायला बसलाय का आता? काय असं झालंय का तुमचं?
नाही नाही नाही.
बघा तुमचं म्हणा की वकील साहेबातले काळं बोर आहे, आम्ही निघून जाऊ, आम्हाला सगळं माहिती आहे.
नाही नाही, असा विषय नाही. आता हे बघा, इथं आता एका
काय आहे तेव्हा?
काय विश्वास सांगा, आम्ही जातो निघून.
बाकडी इथं बघतोय का, इथं ठेवली शेळक
दोन
हा
बापाच्या
गोष्टीचा विषय आहे.
आम्ही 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 मुळात
तिथं दोन बाकडे येते.
यांचा प्रश्न काय विचारले त्याचं उत्तर द्या.
अहो प्रश्न सांगा मला. आता एवढी जण बसली ती सगळी ग्रामस्थच आहेत ना, हे या टोकाचं आहे, तो त्या टोकाचा आहे, यांच्याकडे एक बाकडं आलं नाही म्हणून ती माझ्याकडे आली.
नाही, बरोबर आहे की. हा हा हा, बरोबर आहे की.
मी फक्त प्रश्न घेऊन आलो. मी म्हणलं साहेब ते द्या, मी यांचं समाधान करीन. नाही तर उद्याही काय म्हणणार, या वकिलाला अक्कल बिक्कल आहे की नाही, काय त्याचं ज्ञान आहे का, ह्यो असाच वकील झालाय त्या विद्यापीठातला असंच ही म्हणतील उद्या मला.
सरळच
हो, बरोबर आहे.
अर्धवट वकील नाही, मी पूर्ण वकील आहे म्हणून मी हे काम करतोय, दुसरं काय नाही. अर्धवट वकिलाची गोष्ट वेगळी आहे. मी म्हणून यांचं एक म्हणणं घेऊन आलो. बरीच जण होती, तुम्ही गेला 20-25 जण होती.
नाही, कसं आहे, हे तुमच्याकडे आले असतील, हे नक्की बाकडी कुठं कुठं ठेवते. आमची तर वस्तीला मिळालं नाही किंवा सार्वजनिक ठिकाण आहे ती चुकीला
हो, मग मी
दुसरं
दुसरा यांचा आक्षेप असा आहे, माणसं बघून बाकडी दिली, त्यांचा आक्षेप आहे, माझा नाही, सगळ्यांचा.
दुसरीकडे ठेवते, त्या वस्तीवलाच विषय असा आहे एवढाच. माणसं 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 बघून दिली,
टायपिंग करायला लागले तिथं मग जावा की, चला की.
बघा
माणसं बघून,
चला तिकडं.
काय
करेल करेल टायपिंग करू.
माणसं बघून दिली होय.
चला.
असं असं यांचं मत आहे.
ऐका, आता बाकडी ठेवलेत, मी आज प्रत्यक्ष बघतो कुठं कुठं ठेवले ते बाकडी, म्हणजे माणसं बघून ठेवले, सार्वजनिक ठिकाण ठेवले, लक्षात आलं का?
आता हे जर म्हणतात एका ठिकाणचं बाकडं एका ठिकाणी ठेवलं तो बघा.
अहो आमच्या घरापाशी ठेवलं बाकडं आणि बाबा सावकरनं संध्याकाळी सांगितलं त्यांच्यात ठेवाय नाही, दुसरी ठेवायला लावलं. त्याचं समोर विचारेल माघारी अजिबात चालत नाही आपल्याला. आम्ही कुठल्या पार्टीत होतो?
तुमच्या घरापुढं ठेवलं का चौकात तिथं ठेवलं?
अहो मग ते 2 मिनिटं अण्णासाहेब ऐका मला.
वस्ती वस्ती बरं, आता ऐका की, समजा तुमची वस्ती असली का नाही, आता रस्ते शेजारी घर आहे, तिथं
हां
ए, एक विनंती करू का वकील साहेब?
बाकडे ठेवणार की हो? ऐका की, तिथं
विनंती करतोय.
2 मिनिटं ऐका ऐका,
बाकड ठेवणार की.
ए, ऐका की.
मेन चौकात ठेवलेलं. 2 मिनिटं बाबा,
बरं, तुम्ही ठेवणार
अहो,
अहो ऐका अण्णासाहेब, मेन चौकात ठेवलं, उचलून
की, तुम्ही सांगा.
अहो, ऐका की, ओरडत नाही, उराव उराव काय घेत नाही.
वैयक्तिक एका घरामध्ये ठेवलं, ही कुठली पद्धत? माझ्याकडे आता व्हिडिओ करू का? ए तू जरा थांब.
हे बघा, 10-12 घरं समजा असली का नाही, रस्त्याकडे ते ठेवणार की त्या घरापुढे.
अण्णासाहेब आम्हाला अक्कल आहे, आम्हाला शिकवाय नाही, आम्हाला कायद्याचं ज्ञान आहे, आम्हाला माहित आहे कुणी काय बोलावं, कुणी काय, ज्याला बोलाय अधिकार त्याने बोलायचं.
चुकीचं बोलायचं नाही बघ.
अरे रोज आपल्या ज्योतिबामध्ये 15 जण वाचाय असतोय वकील साहेबाशी इच्छा.
काय तुमचं मंदिर आहे देशमुखांचं तुम्ही बांधले, आम्ही
ऐका.
ठेवलं का तुझ्या बाकडं?
म्हणाले 4 बाकडी टाकायला पाहिजे.
लगा विकत घ्या की.
अहो या.
मी यांना म्हटलं अहो देशमुख तुमचा ग्रामपंचायत सदस्य
विका एखादा एकर. कशाला पंचायतीकडे मागायला
ए, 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 बाबा, ए.
आहे.
अरे ह्या अमोलच्या इथं
वावर नाही तुम्ही आपल्याकडे.
हा.
सगळी ती शिर्के कंपनी आणि देशमुख कंपनी तिथं बसते.
हे किती माणसं बसाय रोज असतील?
एक बाकडं तुम्ही लागा ठेवू शकत नाही तिथं.
कुठं?
या अमोलच्या इथं आहे
त्यांच्या इथं का ठेवलं नाही?
त्या कोपऱ्यात आहे की आपली जुनी बाकडी दोन?
अरे अरे तू मागलं
अरे जुनी आहे ती की.
नवी ठेवा ना.
बोलू नकोस.
ती कारखान्याची आहे ती, तुमची नाही ती.
मागलं, ए थांब थांब.
हा,
पंचायतीची आहे ती, पंचायत.
मागलं काय आणलेलं बोलाय
कुठली?
क्रांती कारखान्याची.
नाही, मागलं कुणी आणलं बोलाय नाही.
ए, क्रांती
क्रांतीचे.
आत्ता काय आणलं, आत्ता काय
आत्ताची
कारखान्याची आहे ती.
ठेवली, आत्ता का ठेवलं हे सांग.
आत्ताची आत्ताची का ठेवली नाही?
अजून बाकडी आपली यायची आहे ती.
त्या बाकड्यावर नाव टाका,
ऐका ऐका की हो, नाव टाकायची आहे ती.
हो, टाकायची हो, टाकायची ते टाकायची.
एखादा नेईल उचलून.
अजून बाकडी आपली येणार आहेत. आल्यानंतर जिथे जिथे राहिले तिथं आपण टाकू.
ठीक आहे, मध्ये अरे भाऊ,
मग ज्याच्यात राहिली त्याच्यात टाकायची तर मग जिथं ठेवली ती
अरे भाऊ, रेशमाताई साळुंके जिल्हा परिषद सदस्य
हम्म
अमोल जरा थांब.
झाली तेव्हाची बाकडे आहे ती.
हम्म
अरे जिल्हा परिषद झाली त्यावेळी आम्ही पण बाकडी आणली की,
हम्म
हा.
पण आम्ही असं म्हटलं नाही.
हम्म हम्म.
आणि आता विषय ज्या ठिकाणी तुम्ही ठेवली नाही तिथली उचलली, ही किती वाईट आहे.
तिथं आहेत की अजून दोन?
नाही नाही नाही, मग जिथं आणायचं ही
एक उचललं तर दोन आहेत की अजून?
मग आधी कशाला ठेवायची?
अरे ऐक ऐक जरा, लहान मुलांना सांगू नका.
नाही ठेवा.
अहो, आत्ताशी निम्मी आली ती बाकडे, अजून येणार आहे, टाकायची.
यायची आहे ती.